जिल्ह्यामध्ये धुळे जिल्ह्यामध्ये धुळे आणि शिंदखेडा अत्यंत बिकट परिस्थिती आहे. जून महिना उलटून गेला तरी देखील पावसाचा थेंब देखील नाही. थोडाफार झिमझाम पावसाने लोकांनी पीक टाकलं आणि ते पीक बरं आहे, पण आज त्या कोरडधर माती पडल्यामुळे ढेकण निर्माण झालेले, पीक अक्षरशः आमच्या डोळ्यासमोर मातीमोल जात आहे. थोडंफार पाण्याची व्यवस्था होती, त्या पाण्यात पाणी देऊन शेतकऱ्यांना आजपर तगादा लावून ते पीक जगवलेले आहे. पण येणाऱ्या काळामध्ये जे काही पाणी शिल्लक होते ते सुद्धा जाणार आहे, संपणार आहे आणि त्यावेळेस आमचे पीक पूर्ण नष्ट होणार आहे. आणि आम्हाला हे पीक जगवण्यासाठी आज ज्या शेतकऱ्यांना बिकट परिस्थिती, व्याजाने इकडून तिकडून पैसा काढून शेती मातीत टाकतो आणि त्याच्या डोळ्यासमोर ते पीक देखील नष्ट होतं, त्याच्या डोळ्यात हे अश्रू निर्माण होतात. हे अश्रू पुसण्यासाठी आज सरकारने काहीतरी उपाययोजना आमच्या दोघं तालुक्यांना करायला पाहिजे. कर्जमाफीचं आश्वासन देऊन देखील कर्जमाफी केली नाही. युरिया बी बियाणं खत देखील उपलब्ध होत नाही. पीक तर जातच जात आहे. जे.